नमस्कार, मी श्वेता पाटील Shweta's Kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी एक सूपची रेसिपी घेऊन आलेली आहे. थंडीला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे प्रत्येकालाच गरम गरम सूप प्यायची इच्छा होते आणि हा सूप घरच्या घरी अगदीच कमी सामानात बनवणार आहोत. तुम्ही इथे सूपची कन्सिस्टन्सी बघू शकता, त्याचा थिकनेस बघू शकता. आपण कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा आपला सूप मस्त असा घट्ट होतो. तो कसा करायचा हेही मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवणार आहे. चला मग सुरुवात करूयात. अजूनही Shweta's Kitchen मराठीला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीज पाहायला भेटतील. इथे आपण मध्यम आकाराचे सात टोमॅटो घेतलेले आहेत आणि एक छोटासा बटाटा घेतलेला आहे. बटाटा फार मोठा नाही आहे, अतिशय छोटासा असा बटाटा घेतलेला आहे. टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याला आपण अशा पद्धतीने उभ्या चिरा पाडून घेणार आहोत, जेणेकरून ते पटकन शिजतील आणि त्याचं साल काढताना त्रास होणार नाही. त्याचं सालही पटकन निघतं अशा पद्धतीने कापल्यामुळे. टोमॅटो कापून झाले की मी बटाट्याचेही दोन भाग करून घेतलेले आहेत. आता आपण सर्व टोमॅटो आणि जो आपण कापून घेतलेला छोटासा बटाटा आहे तोही कुकरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. त्यात एक कप होईल एवढं पाणी घालायचं आहे. टोमॅटो अर्धे भिजतील इतकं पाणी घातलेलं आहे. टोमॅटो पूर्ण भिजतील एवढं पाणी घालणार नाही आहोत, कारण की ते पाणी जास्त होतं. पाणी घालून झालं की कुकरच्या दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये टोमॅटो छान मऊ लुसलुशीत शिजतात. तुम्ही पाहू शकता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरही थंड झालेला आहे आणि आपले टोमॅटोही मस्त शिजलेले आहेत, त्याचं सालही निघालेलं आहे. टोमॅटो पाच ते दहा मिनिटात थंड झाल्यानंतर आता आपण त्याची सालं काढून घेणार आहोत. सर्व टोमॅटोचे साल काढून झाले की त्यात आपण एक बटाटाही घालणार आहोत. जो बटाटा आपला शिजलेला होता त्या बटाट्याचे साल काढून तेही आपण मिक्सरच्या भांड्यात घेणार आहोत. टोमॅटो आणि बटाटा या सर्वाची मिळून आपण एक पेस्ट बनवणार आहोत. बटाटा घातल्यामुळे तुम्हाला कॉर्नफ्लॉवर लावायची गरज भासत नाही आणि तुमचा सूप मस्त असा परफेक्ट थिक तयार होतो, घट्टपणा येतो त्या सूपला. त्यामुळे आपण इथे बटाट्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला बटाटा वापरायचा नसेल तर तुम्ही एक ते दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घ्या, त्याची एक पेस्ट बनवा आणि ती या सूपमध्ये घाला. आता यामध्ये एक अर्धा इंच होईल एवढा आल्याचा तुकडा, या सर्वाची मिक्सरमध्ये पेस्ट करून घेणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही टोमॅटो, आला आणि बटाट्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता मी एका चाळणीमध्ये ती सर्व पेस्ट काढून घेणार आहे.
अशा पद्धतीने आपण टोमॅटोची जी पेस्ट केलेली आहे ती गाळून घेणार आहोत. ती गाळताना मी कुकरमध्ये जे पाणी होतं त्या पाण्याचाही वापर केलेला आहे. कुकरमधलंच थोडं पाणी आपण चाळणीत काढून घेणार आहोत आणि पेस्ट पुन्हा एकदा गाळून घेणार आहोत. पाण्याचा वापर केला की शेवटचा जो गर असतो पेस्टचा तो पटकन गाळून होतो, पटकन क्लिअर होतो, म्हणून आपण तिथे पाण्याचा वापर केलेला आहे. इथे आपली सर्व पेस्ट छान अशी गाळून झालेली आहे. त्याच्यामध्ये ज्या काही बिया होत्या त्या ह्या स्ट्रेनरमध्ये आलेल्या आहेत, चाळणीत वेगळ्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता मस्त गाळलेली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर फोडणीसाठी आपण दोन चमचे होईल एवढं तूप घालून घेणार आहोत. सूप बनवतोय त्यामुळे मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. यामध्ये छोटेसे दोन दालचिनीचे तुकडे तसेच मिरीची पावडर आहे. इथे आपण आठ ते दहा मिरी कुटून घेतलेल्या होत्या, त्याचीही पावडर आहे. जर तुम्ही डिरेक्टली मिरी पावडर वापरणार असाल तर अर्धा चमचा किंवा पाव चमचा मिरी पावडर एवढ्या टोमॅटोसाठी सफिशियंट असते. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमच्याचा वापर करा. मिरी पावडर आणि दालचिनी तेलावरती परतून झाली की यावरती आपण जो टोमॅटोचा गर काढून घेतलेला तो आपण गर घालून घेणार आहोत. गाळलेली पेस्ट घातलेली आहे टोमॅटोची आणि एकजीव करून घ्यायचा आहे. यामध्ये मी पाव चमचा होईल एवढा लाल तिखट घातलेला आहे. इथे आपण मिरची पावडरचा वापर केलेला आहे, मसाल्याचा वापर केलेला नाहीये. तसेच चवीपुरता मीठ. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही मिरची पावडरचा वापर थोडा जास्त करा, मग मिरीचा वापर थोडा कमी करा, कारण की मिरी ही तिखट असते आणि मिरची पावडर पण तिखट असते. जर तुम्ही दोन्ही जास्त प्रमाणात वापरलं तर तुमचं सूप जास्त तिखट होईल. त्यामुळे आपण इथे आठ ते दहा मिरीचा वापर केलेला आहे आणि पाव चमचा मिरची पावडरचा वापर केलेला आहे. एक चमचा होईल एवढी साखर. इथे आपण दोन चमचे दुधाची साय छान फेटून घेतलेली, तीही आपण या सूपमध्ये घालून घेणार आहोत. फ्रेश क्रीमचा वापर केला तरीही चालेल. आता या सूपला छान उकळी येऊन द्यायची आहे. एक उकळी आली की आपला परफेक्ट असं सूप तयार होतो. तुम्ही पाहू शकता इथे सूपला मस्त उकळी आलेली आहे आणि आपला झटपट असा टोमॅटोचा सूप पिण्यासाठी तयार झालेला आहे. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब नसाल केला तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.